राजाचं खूप मन लावून नियोजन केले. मी म्हणलं एवढंच एक नियोजन करणार आता बस,
बर बर पण कसं केलंय
उद्या दिसन सगळ्यांना.
म- सगळ्यात पहिला रेकॉर्ड चंद्रहार दादांनीच केला अ, बाळवणीला आणि त्याच्यानंतर त्याचाच रेकॉर्ड त्यांनीच मोडला ते पण.
हां, जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या आहोत श्रीनाथ केसरी मैदानामध्ये आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता बैलगाडी शर्यत क्षेत्रातले सगळे दिग्गज मान्यवर जमलेले आहेत. तुम्ही पाहू शकता इथं समीर अण्णा आहे, त्यानंतर इकडं पृथ्वीदादा आहे आणि बैलगाडी शर्यत क्षेत्रातले मास्टर माइंड नियोजन करतात ते दैवत गोवेकर आहेत, त्याचबरोबर इकडं सौरभदादा पण आहे, त्यानंतर इकडे सगळं मुळशी तालुक्यातले बैलगाडी मावळ मुळशीतले बैलगाडी मालक आहेत, सगळे प्रतिष्ठित बैलगाडी मालक आहेत. त्यात सौरभ दादा आहेत पलीकडे पाहू शकता, ज्यांनी आत्ताच राजाची सुंदर अशी खरेदी केलेली आहे. तब्बल मला वाटतं किती अठ्ठ्याऐंशी ब्याऐंशी लाखाची रेकॉर्ड ब्रेक खरेदी केलेली आहे.
ब्याऐंशी रेकॉर्ड ब्रेक.
तर आता आपण वळूयात पृथ्वीदादांकडे. पृथ्वी दादा, आत्ताच तुम्ही मैदानामध्ये स आलाय, मैदानात पाऊल ठेवलं आणि लाईट लागली, काय सांगाल, कसा अनुभव वाटला, काय फिलिंग आहे?
म्हणजे इतकी पॉझिटिव्ह एनर्जी आहे ना, जे भगवा फडकतोय ना, अशी पॉझिटिव्ह एनर्जी वाटते ना. म्हणजे खरं सांगायचं म्हणजे ना, ह्या मैदानात आमच्या बैलांना पार्टिसिपेट करायचा चान्स भेटतो, हेच आमचं खूप मोठं भाग्य आहे.
बाकी काय, किती कोणकोणते नंदी आणलेले आहेत आणि कोण कोण पाळणार आहे?
उद्या राजा पळणार आहे,
हां, राजाचं कसं नियोजन आहे?
हाय चांगलं नियोजन आहे.
तुम्ही ज्यावेळेस नियोजन सांगत नाही मग त्यावेळेस तुम्ही ते नियोजन ते नेहमीप्रमाणे केलेलं आहे का?
मी खूप म्हणजे असं नाही का, बैजेचं एक वेळेस नियोजन थोडं कमी पाहिलं, पण राजाचं खूप मन लावून नियोजन केले. मी म्हणलं एवढंच एक नियोजन करणार आता बस,
बरं बरं पण कसं केलंय?
उद्या दिसन सगळ्यांना.
बरं, म्हणजे काय झालंय, तुम्ही ज्यावेळेस सांगत नाही पायरा त्यावेळेस महाराष्ट्र समजून जातो की कोण पायरा आहे तो. बरं, तोच असेल ना?
तोच असं
बरं, म्हणजे समजलेलं आहे आपल्याला कुठला पायरा आहे तो. त्यानंतर आपल्या समवेत बैलगाडी शर्यत क्षेत्रातले मास्टर माइंड आणि नियोजनाचे बादशाह दैवत शेठ गोवेकर आहेत. दैवत शेठ, काय सांगाल, किती नंदी घेऊन आलाय तुम्ही?
चार चार दुसरे चार आहेत.
हां, चार घेऊन आलाय. कोणते कोणते?
राज राजा, किसना, बैजा, नवीन खरेदी प्रभू आणि बलमा.
दुसरे हां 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 बलमा, एवढे नंदी घेऊन आलाय. बरं, कसं काय राजा कशात पळणार आहे,
हे टॉपच्या बैलात पळेल ते उद्याच समजेल.
कोणाबरोबर दिसेल पळताना? बरं, आणि बलमा?
बलमा बी मित्राचा खोंड आहे आदत.
बरं, आणि त्यानंतर दुसरा तीन तीन नंबरचं काय नाव त्याचं?
हे चांगले पैरे आहेत. किसना.
किसना. किसना कशात पळणार आहे?
किसना बी टॉपच्या दुसऱ्यातच आहे, फक्त
भूषण.
दुसऱ्यातच आहे.
बलमा आदतमध्ये पळेल.
बलमा आदत नाही. आणि चौ चार नंबरचं नाव काय त्याचं?
बैजा.
बैजा. बैजाचं कसं काय नियोजन?
बाईच्याचं नियोजन दादांनी केलंय.
दादा कसं काय बायजाचं नियोजन केलं तुम्ही? राजाचं बी केलंय टॉपमध्ये, मग बायजाचं काय?
बाईजाचं पण केलंय, किसनाचं पण केलंय.
बरं,
टॉप मध्ये बी असेल आणि कदाचित कमी बी असेल, काय रात्रीत काय सांगता येत नाही त्याचं कसं
नाही रात्रीत काय होत पृथ्वीदादा पशी, रात्रीत नाही काय बदल होत?
नाही.
नाही, पैरे सगळे आधी करून ठेवलेले आहेत, पंधरा दिवस आधी पैरे केलेले आहेत.
बाईजा बाईजाचं काय ऑप बाईजाला ऑप्शन आहे, ऑप्शन आहे.
बायजाला ऑप्शन आहे. बरं, बायजाला ऑप्शन आहे. सुंदर असं मैदान होणार आहे उद्या मित्रांनो. पृथ्वीदादा, हे पाहिल्यानंतर ना बैलगाडी शर्यत क्षेत्राला एक वेगळं ग्लॅमर आलंय का? हे जी तुम्ही रोषणाई पाहताय, हे सगळं म्हणजे एवढं पाहताय म्हणजे एका म्हणजे उच्चांकच गाठलाय सगळ्याच गोष्टींचा.
मी एक दीड किलोमीटरवर होतो मी, आम्ही थोडं असं लावून होतो हे टेकडाव, म्हणजे असं क्रिकेटच्या स्टेडियमला कसं आपण बाहेरून बघतो सेम तो तोच फील आला, सेम क्रिकेट स्टेडियम सारखा.
हां बर
म्हणजे इथं आतमध्ये पाऊल जरी टाकलं ना, म्हणजे इतका मस्त तास आहेत ना, बेडवर पडल्या का ते बैलांना उद्या.
बर बर किती चिट्ट्या टाकल्यात तुम्ही?
आहेत अकरा चिट्टे आहेत,
अकरा चिट्ट्या आहेत. अकरा चिट्ट्या टाकल्यात बघा. आणि त्यातल्या दुसऱ्याच्या किती आहेत, आदतच्या किती आहेत?
अं, दुसऱ्याच्या सात आहेत आणि आदतच्या चार आहेत.
त्याचबरोबर निकाल रेषेच्या समोर जे ब आदले आज आणि काल आलेले बैलगाडी मालक आहेत ते मुक्कामाला थांबलेले आहेत. जवळपास साडेचारशे ते पाचशेच्या दरम्यान बैलगाडी मालक इतर जिल्ह्यातनं सहभागी झालेत. हे सगळं पाहिल्यानंतर न काय म्हणजे कुठली आठवण होती?
म्हणजे सांगायचं म्हणजे ना, हे अख्खं परिसर भरलेला आहे बैलांनी. म्हणजे मला आहे ना खरं सांगायचं म्हणजे मी पहिला जुना पंढरपूर बाजारात जायचो का कार्तिक एकादशीला, त्याचीच आठवण झाली खरं सांगायचं म्हणजे.
हां हां त्याच्यात आठवण झाली म्हणजे तुम्हाला आता <clears throat> विठ्ठलाची आठवण झालेली आहे. विठ्ठल
म्हणजे अडीच तीन हजार जनावर आलेली आहेत ऑलरेडी.
पांडुरंगाची आठवण झालेली आहे तुम्हाला. निश्चित पांडुरंग उद्या तुम्हाला सुंदर असा आशीर्वाद देईल आणि चांगला प्रसाद भेटेल सगळ्यांनाच.
नक्कीच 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 नक्कीच.
बरोबर. आणि आता आपण सौरभ मोडक आहेत, सौरभ मोडक यांच्याकडे जाऊया. सौरभ भाई नमस्ते, काय सांगाल?
नमस्ते.
पृथ्वीदादांबरोबर आलेला आहात तुम्ही आज. पृथ्वीदादांची चर्चा खूप आहे, म्हणजे पायऱ्या त्यांचे त्यांनी सांगितलेलं नाही, त्यामुळे खूप चर्चा.
हा,
काय सांगाल?
आता पैरे न सांगायचं म्हणजे काय, असं काय नाही, सगळे लपवतात थोडंसं, आम्ही पण यावेळेस गुपित ठेवू आणि उद्या सगळ्यांना चित्र स्पष्ट होईल.
हां, हे सगळं
आम्ही फक्त जिंकाई गाडीसाठी नाही आलेलो, फक्त गुलालासाठी आलोय आणि जे काय चाललंय ते दादाच्या नावासाठी चाललंय आणि त्या हिशोबानेच वाटचाल चालली आता.
गुलाला गुलालासाठी आलाय दादा. ज्या पद
ते ना येणाऱ्या काळात दादाचं नाव शंभर टक्के होणार तर होणार
होणार म्हणजे उद्याच
होणार होणार
टॉपमध्येच.
होणार की उद्याच होणार ना?
उद्यापासून सुरुवात होते.
नाही, आतापर्यंत पण काही कमी नाही पडलं
कमी
आतापर्यंत आहेच.
आम्हाला.
नाही कमी नाही.
पण
खिल्लार क्षेत्रात जसं दादाचं नाव टॉप आहे तसं बैलगाडी क्षेत्रात आम्हाला एक दिवस असं टॉपला उंचावून नेऊन ठेवायचं सर्वात.
हां, अति अति उंचीवरती म्हणजे जबरदस्त असं नाव आहे. पृथ्वीदादांचे आजोबा असतील, पैलवान असतील, अतिशय म्हणजे ते खिल्लार प्रेमी आहेत आणि त्यांच्या दावणीला जबरदस्त असे खिल्लार आहेत, बैल आहेत, नंदी आहेत.
मला हा नाद नव्हताच, मला मोठ्या बैलांचा, आमच्या पालखीच्या बैलांचा नाद.
हां हो, पालखीच्या देखणी बैल महाराष्ट्रातली नव्हे तर भारतातली खिल्लारची देखणी बैल जर पाहिजे असतील तर पृथ्वीदादा खुटवडे यांची दावण जाऊन पाहिजे. <coughs> एक नंबर. आणि आता मला वाटतं तुम्ही त्या दिवशी ह्याचं पण सारथ्य केलं, ह्यांचं दगडूशेठचं,
दगडूशेठ
दगडूशेठचं झाले, परत दिवे घाटात
हां
माऊलींच्या पालखीला झाले, तुकाराम महाराजांना आणि दगड दिवे घाटात तर कायमस्वरूपी बैल असतात.
माऊलीचं झालं आणि तुकाराम महाराजांचं पण झालं, कायमस्वरूपी असतात. सर्व ह्या हे पाहिल्यानंतर कुठल्या मैदानाची आठवण येते?
अं, मैदानाची नाही म्हणता येणार, हे मैदान भूतो ना भविष्य असं सगळ्यात पहिल्यांदाच आम्ही असं मैदान बघतोय. ह्याचा म, सगळ्यात पहिला रेकॉर्ड चंद्रहार दादांनीच केला अं, बाळवणीला, आणि त्याच्यानंतर त्याचाच रेकॉर्ड त्यांनीच मोडला, ते पण इथंच.
हं. हां.
मैदानं खूप होत्यात, सगळी नामांकित मैदान आहेत. जशी कुस्तीची हिंदकेसरी महाराष्ट्र केसरी मैदान होत्यात, तशी आज बैलगाड्याची पंढरी इथं म्हणावं लागेल. ते चंद्रहार दादा स्वतः खेळाडूचे माणूस आहेत, त्यांनी महाराष्ट्र केसरी स्वतः डबल महाराष्ट्र केसरी आहेत.
हं.
त्यांना लाल मातीशी जोडलेली नाळ आहे, त्यांनी तीच नाळ आता पुढं मातीशी निगडीत ठेवलेली आहे. त्यांनी त्यांचं असं कर्तृत्व आहे की स्वतःच रेकॉर्ड बनवतात आणि स्वतःचा रेकॉर्ड स्वतःच मोडतात.
आणि पुन्हा एक नवीन रेकॉर्ड बनवतात,
आणि पुन्हा एक आता रेकॉर्ड बनवलाय जो की मला वाटत नाही की येणाऱ्या काळात कुणाला एवढं शक्य होईल.
तेच मोडतील परत मोडला तर.
तेच मोडतील बरं तर बरं पुढच्या येणाऱ्या.
आमची इच्छा आहे आता बाराशे झाले, पुढच्या वेळेस पंधराशे होतील. तुम्ही बीएमडब्ल्यू किंवा मर्सिडीज ठेवा.
आणि बक्षीस
नाही, गाड्यांपेक्षा नियोजन कसं आहे हे महत्वाचं आहे आत्ता.
मर्सिडीज. हं.
आणि एकदम बैलांना इजा होणार नाही असं राणे, प्रेक्षकांना व्यवस्थित चांगली म्हणजे एकदम चांगल्या पद्धतीचा प्लॅटफॉर्म त्यांनी उपलब्ध केलेला आहे.
नियोजन महत्वाचं आहे. हां. सगळ्या सगळ्या प्रेक्षकांना सूचना काय करताल पुढे निकाल रेषे संदर्भात?
म्हणजे काय
प्रेक्षकांनी फक्त शक्य होईल तेवढं स्वतःच्या जबाबदारीवर आणि
स्वतःची काळजी घेऊनच.
अं, स्वतःची काळजी घेऊन मैदान बघावं, जे ह्या क्षेत्रात नवीन आहे. कारण की काय होणार आहे, नवीन अं, इथं भरपूर लोक बघायला येणार आहेत. गर्दी इतकी आहे की प्रचंड गर्दी आहे, बैल म्हणजे माणसागणी बैल आहेत आत्ता, अशी परिस्थिती आहे.
हं.
त्याच्यामुळेच लोकांनी स्वतःची काळजी व्यवस्थितपणे घ्यावी आणि व्यवस्थित मैदानाचा आनंद घ्यावा. बऱ्याच ठिकाणी स्क्रीनचा पण अं, आयोजन आयोजकांनी व्यवस्था केलेली आहे, शक्य होईल तेवढं स्क्रीनवर त्यांनी बघावं.
काय विषय की आता बघतोय आपण जालना, संभाजीनगर, वाशिम जवळजवळ पाचशे पाचशे किलोमीटर गाड्या आलेल्या आहेत, काही एम पी वरून गाड्या आल्यात, म्हणजे पंचवीस पंचवीस तीस तीस हजार भाडं भरून आलेत.
आता आपण
ज्यांचे काय ऐपत नाही ना त्यांनी अक्षरशः क- पैसे मित्रांकडून वगैरे गोळा करून गाड्या आलेत. ह्यांचं नुकसान नाही झालं पाहिजे.
आणि दादा मी सकाळपासून बाईट घेतोय, जवळपास सातशे साडेसातशे बैलगाडी मालक माझ्या नजरेसमोर बोलून साडेतीनशे झाले असतील बैलगाडी मालक, आणि नजरेसमोर सगळेच गेले. तर मी प्रत्येकाला एक विचारलं की किती पावत्या नोंदवल्या आहेत, प्रत्येकाचं एकच वाक्य आलं, लांबनं आलेल्या बैलगाडी मालकाचं, आम्ही एकच चिठ्ठी टाकली. काय सांगाल त्याच्याविषयी?
बरोबर. काय आहे की माणूस अकरा हजार प्रवेश फी, माणसाला काय वाटतं बाबा एवढ्या मोठ्या बैलात आपला बैल पळला पाहिजे आणि इथं गट पास झाला पाहिजे, सेमी पास झाला पाहिजे, गुलाल झाला पाहिजे. त्याच्यासारखा आनंद कुठं नाही. त्याला परत पन्नास वर्षांनी सांग सांग सांगता आलं पाहिजे मी फॉर्च्युनरच्या मैदानाला गट पास केला.
ह्या ह्या मैदानाचा भागीदार होणं हे सगळ्यांचं स्वप्न होतं, त्या प्रक त्या पद्धतीने लोक आलेली आहेत.
स्वप्न होतं. पण बैलगाडी मालकांचा म्हणजे मी कौतुक करतो, त्यांचा आत्मविश्वास इतका जबरदस्त आहे की एका चिठ्ठीवरती ते स्वतःचं नशीब आजमावणार आहेत. उद्या
शंभर टक्के. आणि आहे ना नवीनच हिरो बघायला भेटणार आहे.
नवीनच हिरो बघायला भेटणार बघा. आणि तो हिरो कसा असावा?
सर्वसामान्य बैलगाडी मालकाच्या दावणीचा
तो हिरो फॉर्च्युनरच्या काबिल असा.
का बेल असं बघा मित्रांनो, पृथ्वीदादांनी सांगितलेले त्या पद्धतीने आपल्याला उद्या बघायला मिळेल. पण पृथ्वीदादांनी एवढी बाईट झाली तरी पायरा सांगितलेला नाही. त्यामुळे आता ज्यांनी राजाची खरेदी केली ती म्हणजे प्रसिद्ध बैलगाडी मालक सौरवदादा कामटेत. सौरवदादा नमस्ते आणि तुमचं अभिनंदन. एवढं मोठं बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये धाडस केलं, एवढं मोठं धाडस, एवढ्या मोठ्या रकमेचं धाडस कसं काय केलं, काय सांगाल? म्हणजे एवढं एवढी मोठी रक्कम कशी काय लावली बैलासाठी?
ते आपण अं, सगळे कष्टाचे आहेत पैसे.
हां, काय व्यवसाय आपला दादा?
अं, शेती आहे आपली, पाण्याचे टँकर आहेत.
बरं, आणि पाण्याचे टँकर पुण्यामध्ये?
हो.
पुण्यामध्ये कुठल्या भागात राहता?
क- कोंढवा.
कोंढवा. बरं, काय वाटलं राजाचीच निवड का केली?
मला पृथ्वीदादांनी सजेशन केलं होतं, मी त्यांना विचारलं होतं त्यावेळेस ते मला म्हटले राजाच अं, आपण
हं. राजाच राजाच घ्यायचा
जसा आदत दुसरा बैल घेतला तरी लाईफ राहती, चौसा साई राहती, जुळीत बैल घेतला की लाईफ कमी राहते.
लाईफ राहते. आणि हा राजा खरेदी केलाय, कोणासाठी खरेदी केला?
आपलं एक अं, नाद आहे आणि ह्या बैलगाडी क्षेत्रामध्ये अं, नाव होण्याचं, वडिलांचं नाव.
नाव होण्यासाठी, वडिलांचं नाव होण्यासाठी. मित्रांनो, वडिलांच्या नावासाठी बघा राजासारख्या एवढ्या सुंदर अशा पळणाऱ्या नंदीची खरेदी केली, तब्बल ब्याऐंशी लाख रुपयांची खरेदी आहे. तर काय सांगाल, कुठेतरी एखादं मोठं मैदान आलं की उत्सुकता लागून राहते. तुम्ही नवीन आहे या क्षेत्रात, हे असं पाहिल्यानंतर न हे ग्लॅमर पाहिल्यानंतर काय वाटतं?
हो, बरोबर. गाडीतून उतरले उतरलेच एकदम असं अं, प्रसन्न वाटलं.
पैलवान आहे ना लाजतात खूप,
लाजतात खूप,
शब्द नाही त्यांच्याकडे,
लाजतात,
पण ते शब्द आहे, शब्द नाहीत, पण ते हळूहळू बाईट बघून
शब्द नाही.
हळूहळू ते होणार.
हळूहळू बाईट बघून ते बोलणार आहेत. हां, लाज
राजा त्यांना बोलायला लावलं.
असं असं काय नाही, ते नवीन नाही, त्यांच्या ब- जन्मजात त्यांचा नाद आहे.
राजा बोलाय.
फक्त आता ते बरेच दिवस त्यांनी एक थोडं थांबले होते, ते आता परत.
ना हां बोलतील आणि त्यांना राजा बोलायला लावेल त्या गुलाल करूनच. जबरदस्त. आता मित्रांनो आपल्या समवेत आहेत सिंगम ड्रायव्हर आहेत, मुळशी तालुक्यातले प्रसिद्ध जॉकी, प्रसिद्ध बैलगाडी मालक. सिंगम ड्रायव्हर, काय सांगाल, रात्रीचं दिसेल का गाडी चालवायला?
दिसतंय की आता बैलांनी नियोजनच असं केलंय की दिवसापेक्षा रात्रीचं बेस्ट नियोजन वाटतंय.
हां, एवढं दिसेल म्हणजे बरं, म्हणजे म्हणजे दिवसापेक्षा रात्रीचा प्रकाश जास्त आहे.
हा, प्रकाश जास्त दिसतोय.
बरं, काय सांगाल, असं पहिलं नियो आयोजन नियोजन पाहिलं होतं का?
पहिलं पहिल्यांदाच पाहिलेलं आहे आपण इकडं.
निकाल रेषेच्या समोर कसं काय व्यवस्थित जागा?
व्यवस्थित जागा आहे, काय प्रॉब्लेम नाही आहे. पुढं पण बैलांना एकच आहे आपला कॉकटेल.
तुम्ही किती नंदी घेऊन आलाय? कोणता?
कॉकटेल पळतोय आपला स्वतःचा.
कॉकटेल तेवढाच. आणि कॉकटेल कशात पाळणार, आदत का दुशामध्ये?
दुशात आता दोनदा ते दुशातच नियोजन केलेलं आहे त्याला.
हां, दुशातच नियोजन नियोजन केलेलं आहे दुशामध्ये. मित्रांनो, खूप असंख्य बैलगाडी मालक दाखल होत आहेत आणि तुम्ही प्रेक्षकांना दाखवू शकता पृथ्वीदादा खुटवड म्हणजे कोण. तर ही जी गर्दी आहे ही गर्दी खूप काही सांगून जाते की पृथ्वीदादा खुटवड प्रसिद्ध बैलगाडी मालक कोण आहेत. हे फॅन्स आणि फॉलोअर्स कम कमवलेले आहेत. पृथ्वीदादा खुटवड आणि दैवत शेठ गोवेकर असतील, सौरभदादा असतील, समीर अण्णा आहेत, त्याचबरोबर सौरभ सौरभदादा आहेत परत आपले. तर अतिशय म्हणजे प्रेम मिळतं या क्षेत्रामध्ये, ते टिकवून ठेवायचं आपल्या हातामध्ये असतं. आता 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 पुन्हा एकदा बैलगाडी शर्यत क्षेत्रातले मास्टर माइंड ज्यांना संबोधलं जातं ते म्हणजे दैवत शेठ गोवेकर. आला मास्टर माइंड म्हणलं की बरोबर माहिती घेतला तो.
माझा मास्टर माइंडच तो.
<laughs> तर काय सांगाल, अं, काय सांगाल हे सगळं बघितल्यानंतर कसं वाटतंय?
म्हणजे समाधान वाटतंय. दादांना केलेल्या कामाची पोचपावती भेटल्यागत वाटतंय असं, म्हणजे काहीतरी दादांना कमावलंय.
हं.
कुठं जरी दादा उभं राहिलं तर दादाच्या अवतीभोवती माणसं गोळा होतात.
उद्या तीच जोडी पळताना दिसेल का?
समजा दादा सांगतील उद्या, मी नाही काय सांगू.
बरं, चला मित्रांनो, अं, आपल्याला उद्या अं, पृथ्वीदादा धप्पा देणार आहेत, तो सगळ्यांना पळणार आहे ना?
लोकांच्या मनातली जोडी पाळणार.
हा.
बरं, चला मित्रांनो, अं, खूप वेळ झाला आता. अं, सगळ्यांनी उद्या सकाळी अं, शिस्तीमध्ये मैदानामध्ये सहभाग घ्या. आयोजक सांगतील त्या सूचनांचं पालन करा. धन्यवाद.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.